कोण घेणार आहे दुसरं? खाटकानं नाही घेतल्यावर दुसऱ्याला कोणाला देणार आहेत? व्यापारी काय करणार? व्यापारी सगळे फिके पडले ना. सरकारनं भरपाई करून द्यावा ह्या जनावरांची.
खसायची गाडी का लातूरला पकडली 12-14 बैलाची. आज ती 25 लाखाचा माल आहे आमच्या गाडीमध्ये. तो लमानाचा माणूस आहे, त्याला का माय घालायची?
आज आमच्या मायबापाला आम्ही सांभाळू शकत नाहीत. लंगडं झालेलं जनावर कसं सांभाळणार आहे याचं उत्तर द्यावं सरकार.
अहो, म्हातारा जनावर झालंय, काही काही लग्न इथं, एखाद्या मुलीचं लग्न आहे, दोन जनावर विकायचे त्याला, म्हशी म्हणा, दोन बैल म्हणा, कशानं करणार आहे ते मला सांगा बरं.
काही होत नाही. हो. मायबाप.
जर का देवेंद्र फडणवीसांनी हे जर का गंभीरपणे जर का नाही घेतलं तर उद्याच्या बाजारामध्ये आम्हाला हे बाजारात आणण्याच्या ऐवजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर नेऊन हे जनावरं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सोडावे लागतील.
अरे ती तर बहुत लुच्चे है. उन्हों गाड्या पकड़ रहे, उन्हों गाड्या पकड़ रहे, उन्हों बोल रहे गाड्या पकड़ो और शाम के वक्त उनके गले में लोटा और हमारी सुधारे.
चोरच आहे.
पूर्ण शेतकरी नुकसान आहे. आज एका शेतकऱ्याचा खटकाने घेतलं नाही, त्यांनी द्यायचा कुणाला?
कुरेशी समाजाने जनावरांची खरेदी विक्री थांबवल्यामुळे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात एक गंभीर संकट निर्माण झाले आहे. कुरेशी समाजाने पुकारलेल्या या शांत बंदचे थेट आणि तीव्र परिणाम आता शेतकऱ्यांवर दिसू लागले आहेत, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. हा केवळ एका समाजाचा प्रश्न राहिलेला नसून तो आता शेतकरी आणि पशुधनावर अवलंबून असलेल्या सर्वांसाठी एक मोठा धोका बनला आहे. राज्याच्या विविध भागांत आठवड्यातून भरणारे जनावरांचे पारंपरिक बाजार आता ओस पडले आहेत. बीड, लातूर, उस्मानाबादसह अनेक जिल्ह्यांमध्ये जनावरांचे व्यवहार थांबल्यामुळे लाखो रुपयांची उलाढाल थांबली आहे. याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसत आहे. शेतकऱ्यांची व्यथा. शेतकऱ्यांसाठी पशुधन हे केवळ त्यांच्या कामाचे साधन नाही, तर ते त्यांची बँक आणि संकटातील आधारही आहे. म्हातारी झालेली, आजारी असलेली किंवा शेतीच्या कामासाठी अनुपयोगी ठरलेली जनावरे विकून शेतकरी आपल्या तातडीच्या आर्थिक गरजा पूर्ण करतात. उदाहरणार्थ, खरीप पेरणीचा हंगाम ऐन भरात असताना शेतकऱ्यांना बियाणे, खते, कीटकनाशके खरेदी करण्यासाठी पैशांची नितांत गरज आहे. अनेक शेतकरी आपल्या मुलांच्या शाळेची फी, दवाखान्याचे खर्च किंवा इतर घरगुती गरजांसाठी याच जनावरांच्या विक्रीवर अवलंबून असतात. एका शेतकऱ्याने आपली व्यथा मांडताना सांगितले, आम्ही बाजारात म्हशी घेऊन येतो, पण कुरेशी समाज खरेदीसाठी येत नसल्याने त्या विकल्या जात नाहीत. आता यांना घरी परत घेऊन जायचे म्हणजे चारा पाण्याचा खर्च वाढणार आणि त्यात आम्हाला पैसेही मिळणार नाहीत. आमच्याकडे दुसरे उत्पन्नाचे साधन नाही. उत्पन्नाचा मार्ग बंद. जनावरे विकली न गेल्याने शेतकऱ्यांचे उत्पन्नाचे मोठे साधन बंद झाले आहे. अतिरिक्त भार. बाजारात न विकली गेलेली जनावरे पुन्हा घरी नेऊन त्यांना चारापाणी देण्याचा अतिरिक्त आर्थिक भार शेतकऱ्यांवर पडत आहे. यामुळे आधीच कर्जबाजारी असलेला शेतकरी आणखी संकटात सापडला आहे. पीक लागवडीवर परिणाम. पैशांअभावी वेळेवर बियाणे, खते खरेदी करता येत नसल्याने पीक लागवडीवर थेट परिणाम होत आहे, ज्यामुळे भविष्यातील उत्पन्नावरही गदा येण्याची शक्यता आहे.
जनावरांच्या बाजाराशी केवळ शेतकरी आणि कुरेशी समाजच जोडलेले नाहीत, तर यावर आधारित एक मोठी आर्थिक साखळी आहे. चारा विक्रेते, औषध विक्रेते, वाहतूकदार आणि इतर छोटे मोठे व्यावसायिकही या बाजारावर अवलंबून असतात. हा व्यापार ठप्प झाल्याने या सर्वांच्याही उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामीण भागात पैशांचा ओघ थांबल्याने स्थानिक बाजारांवर आणि छोट्या उद्योगांवरही नकारात्मक परिणाम होत आहे, ज्यामुळे संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था संकटात सापडली आहे. कुरेशी समाजावर होणारा कथित अन्याय आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर होणारे परिणाम या दोन्ही गोष्टींमुळे प्रशासनाबद्दल शेतकऱ्यांमध्ये आणि व्यापारी वर्गात तीव्र आक्रोश वाढत आहे. राज्य सरकारने यावर तातडीने तोडगा काढला नाही तर परिस्थिती आणखी बिघडू शकते. शेतकऱ्यांचे अनेक गट आता रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करण्याची शक्यता व्यक्त करत आहेत. या शांत बंदचे पडसाद आता केवळ कुरेशी समाजापुरते मर्यादित राहिलेले नाहीत, ते आता ग्रामीण महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला आणि सामाजिक सलोख्याला आव्हान देत आहेत. यावर तातडीने उपाययोजना न झाल्यास या संकटाचे रूपांतर मोठ्या सामाजिक असंतोषात होऊ शकते.
आता शेतकरीची काय अवस्था आहे?
शेतकऱ्याची अवस्था म्हणजे आम्ही ह्या देशातले गुलाम आहोत.
अहो, शेतकरी यांना सगळे जनावर सांभाळणं होत नाही साहेब.
गुलाम आहोत, गुलाम देशाचे.
कोणता शेतकरी, मी शेतकरीच आहे. शेतकऱ्यांना जनावर सांभाळणं होतेच का मला फक्त एक सांगा मुलं, बरोबर आहे का? शेतकरी जन्मल्यापासून जनावर सांभाळू शकत नाही.
आणि
भाकड आहे त्याच्या दमास आहे, त्याच्यात मार्क जनावर सांभाळू शकत नाही. कोणत्या जनावरचं भांड पडतंय कोण, हा ते गायीवर म्हणता ही नियमानं गायीवर करणे, बाकीचा दुसरा मार्ग काढायची गरज काढावं लागेल ना. हे बामणाच्याच कंपनी आहेत ना, कुणाच्या आहेत कंपन्या? ही कंपनी आहे ती बामणाचीच कंपनी आहे.
आणि देशाचं वाटोळ, ही भाकड जनावरांचे पैसे व्हायचे ती बी होऊ दे नाही सरकार.
उगाच हे बाजारचं मार्केट.
वरलं दाढीवालं बसलेलं आणि इथं हे त्याचा पिद्दू नाना फडणीस या दोघांनी देशाची वाट लावली आणि येत्या काळामध्ये देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ ह्या हरामखोरले हाका लावा लागते ह्या जागेहून.
आणि हे खरेदी लागलो नाही तर काही गौरक्षक आले का काही?
आता बोलायला बोलले की आपण.
कायचे गोरक्षक हो, ही शब्दात आहेत गोरक्षक असे, त्यांचेच लोक आहेत त्या सत्तेमध्ये असलेले माणसाचे दलाल. आणि ह्या खाटकाचा जो धंदा आहे, आज आमच्या मायबापाला आम्ही सांभाळू शकत नाहीत. लंगडं झालेलं जनावर कसं सांभाळणार आहे याचं उत्तर द्यावं सरकारने.
अहो, म्हातारा जनावर झालंय, काही कायचे लग्न येतं, एखाद्या मुलीचं लग्न आहे, दोन जनावर इकायचे त्याला, म्हशी म्हणा, दोन बैल म्हणा, कशानं करणार आहे ते मला सांगा बरं.
काही होत नाही हो, मायबाप सांभाळीनात
सोडून द्यायचे ना, सोडून द्यायचे, आपण भीक मागत फिरायचे.
काय
इकडे काय महिने काय सोडून द्यावं का आपण?
सगळ्यातच कसं आहे, हे धंदा त्यांच्यावरच उगं बोजा टाकायचा सरकारनं, हे बरोबर नाही.
एक काम करा, व्यापाऱ्याच्या मुद्द्यावर बोला, व्यापाऱ्याच्या मुद्द्यावर बोला. व्यापार कशावर चालतो हा बोला,
अरे व्यापारच त्या लोकांवर आहे.
व्यापार हा शेतकरी
व्यापार कशावर चालतो हा मुद्द्यावर बोला.
अरे दत्ता, व्यापार त्याच लोकांवर आहे.
भाकड ना, भाकड ह्याचाच की भाकड जनावराचा, भाकड जनावराचं म्हणता की.
व्यापार कसाही जर नसेल, शेतकरी असेल, कुणी 18 पगड समाज असेल, तोही व्यापार चालू शकणार नाही.
हा हा हो
आज आमच्या म्हशी विकाय तयार नाहीत. आज स्वतःची माझी धावण तिथं बसून आहे, 4 लाखाचा माल आहे दावणीवर. ह्याची वाट काय करायची? ह्याच्याच्या नंतर हिसाब आहे. गोशाळेवाले आहेत, ह्या जिल्ह्यातले जनावर त्या जिल्ह्यात विकतात, काय विकतात, माझा चौथा काय संबंध आहे त्यांचा ऐकायचा? खसायची गाडी का लातूरला पकडली 12-14 बैलाची, आज ती 25 लाखाचा माल आहे आमच्या गाडीमध्ये. तो लबाड्याचा माणूस आहे, त्याला काय माय घालायची? हा मोठा मुद्दा आहे. त्या पोराला काल 2 लाख रुपये दिले माझे तरी गाडी सोडली नाही. तो खसाई होता का?
नाही.
पण खसाई आमचा मला घ्यायला का? खसायला जर आम्ही जनावर नाही दिला तर आमचा व्यापार चालू शकत नाही. हा मोठा मुद्दा आहे आमचा प्रश्न सरकारच्या मांडीवर. तुला जर कापू द्यायची नसेल तर तुला कापायची वेळ येईल, तुला जर नसेल कापू द्यायची तर तुला आम्हाला कापायची वेळ येईल.
सरकार
ही वेळ येणार.
हा ठीक आहे, ह्याच्याबद्दल मी ह्याच्या आधी बोललो होतं की गाईबद्दल माझा विरोध आहे. अरे बेटा, म्हैस आणि म्हातारा बैल करायचा काय? हा बैल इकडे दुसरा बैल शेतकरी घेऊ शकत नाही.
सरकारकडून काय मागणी?
हा माझा मुद्दा आहे.
सरकार
तू अडवू नको, त्या गोशाळेवर दबाव टाक, त्या गोशाळेवर दबाव टाक की खसायला अडवायचा नाही.
सरकार कोण मागणी आहे एकच.
खसा एकटाच येणार नाही.
हा
अठरा पकड समय खसायचा असा म्हणजे पूर्ण व्यापारी कुठल्या का जातीचा असला ती खसायच्या पाठीमागे उभा राहणार आहे. तू अजिबात जनावर रोखू नको.
प्रशासन गोरक्षकांच्या बाजूने आहे.
अरे तिथं बहुत लुच्चे है, उनो गाड्या पकड़ रे, उनो गाड्या पकड़ रे, उनो बोल रहे गाड्या पकड़ो और शाम के वक्त उनके गले में लोटा और हमारी सुधारे.
चोरच आहे ते.
पूर्ण शेतकरी दुष्काळ आहे. आज एका शेतकरी जनावर खटकाने घेतलं नाही, त्यांनी द्यायचा कुणाला? हा हा माझे पूर्ण महत्वाचे मुद्दे आहेत. आणि तू जरी रोखलास तरी आम्हाला उद्या उभा टाकावं लागेल. सगळा समाज रस्त्यावर उतरणार आहे, कसा एकटा उतरणार नाही. त्याला आम्हाला पैसे देत आहे, आम्ही त्याला माल देतात.
खसायच्या पाठीमागे सगळेच.
अति बळच घ्यायला लागलेत का?
एक वीसची म्हैस 60 ला घेत नाही ती, एक वीसची म्हैस ती 60 ला घेत नाही निमी झाल्यावर.
हा.
शेतकरी आम्हाला एकदा देतो एकदा आणून. हा मुद्दा आहे कायद्याचा आणि व्यापाऱ्याचा. ही नादं सोडा, खसायला मोकलीक द्या आणि गोशाळा दाब द्या की ह्या पुन्हा बैल आणि म्हैस रोखायची नाही. प्रत्येक बाजूला भीच बोलायला लागला, प्रत्येक मिळाला भीच सांगायला लागला की बाबा बैल आणि म्हैस रोखू नको. काय धन्यवाद.